नाहीतर मग 12%. आणि हे आणि असे अनेक निर्णय आपण त्याच्यामध्ये घेतले. आणि मग आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये आपण त्या ठिकाणी सोडवायचा प्रयत्न केला. त्याच्यातून संस्था उभ्या राहिल्या आणि संस्थांमध्ये फक्त कुटुंबाचीच काळजी घेण्यापेक्षा लहान लहान कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. कोणाला बँकेचं चेअरमन केलं, कोणाला कारखान्याचं चेअरमन केलं, कोणाला मार्केट कमिटीचं चेअरमन केलं, कोणाला जिल्हा परिषदमध्ये काम करण्याची संधी दिली. ज्या वेळेला मी लाल दिव्याच्या गाडीत फिरत नव्हतो त्यावेळेला शिवाजीराव ढोबळे इथं बसलेले, त्यांच्या ध्यानी नव्हतं, मनी नव्हतं. त्यांच्या पत्नी निवडून आल्या होत्या जिल्हा परिषदला, तेही होते जिल्हा परिषदला. आणि त्यावेळेला आपल्या तालुक्याला जिल्हा परिषदचं अध्यक्षपद त्या ठिकाणी मिळालं. शैलाताई ढोबळे माझ्या आधी लाल दिव्याच्या गाडीत या परिसरामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी होते. असे अनेक कार्यकर्ते मोठं करायचं काम केलं. काही प्रामाणिक राहिले, काही प्रामाणिक नाही राहिले, गैरफायदा घेतला. आणि मग बघा, मी आलो का नाही तुमच्या लग्नाला, हे आले का? बघा, मी आलो का नाही तुमच्या दसऱ्याला, हे कुणी आले का? मी आधी सांगितलं यायला पाहिजे, पण शेवटी वेळेचा प्रश्न असतो. आणि विकास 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 म्हणजे काय तुमचा स्वार्थ विकास? एखादा रस्ता केला, एखादा आणखीन काय केलं, एखादा पूल बांधला. आज तर घोड नदीवर एक सुद्धा जागा अशी शिल्लक दाखवा मला, तिथं पूल बांधायला जागा शिल्लक आहे म्हणून. सगळे पूल झाले, आज एक जागा नाही. आता काही लोक मलठणला निघालेल्या पराग कारखान्याच्या नावाने ओरडतात. परागचा कारखाना नसता तर गेल्या वर्षी भीमाशंकर कारखान्याने 11 लाख टन ऊसाचं गाळप केलं आणि पराग कारखान्याने सुद्धा 6 लाख टन ऊसाचं गाळप केलं. आज 6 लाख टन ऊस तुम्ही कुठं घेऊन गेले असते? कुठून तुम्हाला आले असते पैसे? आज कारखाना प्रामाणिकपणाने चालवतो, भाव बरोबरीचा देतो. तुम्ही पाहिलं बाकीच्या कारखान्यामध्ये केटकेनला वेगळा भाव दिला जातो, सभासदांना वेगळा भाव दिला जातो. इथं आपण तशी भूमिका घेतलेली नाही, सगळ्यांना एकच भूमिका. आणि मग या परिस्थितीमध्ये ज्यावेळेला हे काम आम्ही करतो त्यावेळेला तुमच्याकडून आम्ही काय मागतो? एक मत मागतो कुठल्या तरी निवडणुकीमध्ये, नंतर आपल्या स्वतःच्या निवडणुकीत नाही. शिवाजीराव आढळरावांनी सांगितलं मी नाही खासदार झालो, माझं काही नुकसान नाही झालं, मी समाधानी आहे, मी काम करणार. मी निवडून आलो, मताधिक्य राहिलं फक्त 1500 मतांनी. ज्या शिरूर तालुक्यामध्ये 15 वर्ष सगळी कामं केली, क्षेत्र बागायती ठरवलं, ते क्षेत्र आज सगळ्या तुमच्या लोकांच्या जीवनामध्ये हा जो बदल घडला ना, याला म्हणतात खरा विकास. आणि हा विकास आपल्याला करत असताना आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षामध्ये ठेवली पाहिजे की कुठल्या गोष्टीला महत्त्व द्यायचं आणि कुठल्या गोष्टीला महत्त्व द्यायचं नाही. सगळे प्रश्न सुटले असा माझा दावा नाही. आज शेवटी भौगोलिक परिस्थिती, भीमाशंकरच्या परिसरात नेमकं धरण उभं राहिलं. 7 वेळेला मी आमदार झालो, या वेळेला 8व्यांदा तुम्ही मला या ठिकाणी पुन्हा एकदा आमदार म्हणून काम करायची संधी दिली. झालं थोडं इकडं तिकडं झालं. लोकसभेच्या निवडणुकीत देशाचं राजकारण वेगळं, राज्यघटनेमध्ये बदल होणार, मागासवर्गीयांचं आरक्षण जाणार. या प्रश्नापासून तर पवार साहेब आणि अजितदादा त्यावेळेला आपण जेवढे आपले आमदार होते विधानसभेमध्ये, त्या आमदारांमधल्या जवळजवळ 40-42 आमदारांनी भूमिका घेतली की आपल्याला विकासाचं काम करायचं असेल तर आपण सत्तेत गेलं पाहिजे. आपल्या मतदारसंघापुरतं बोलायचं जर असेल तर आपल्या धरणामधून मिळणाऱ्या पाण्याचा प्रश्न आणि बाकीचे काही प्रश्न घेऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी झालो आणि त्याच्यानंतर निवडणुका झाल्या. निवडणुकीमध्ये दुर्दैवानं आपल्याला जे घवघवीत यश मिळायला पाहिजे होतं ते मिळालं नाही. आपला सगळ्यांचा समज आहे की आमदार म्हणजे एका तालुक्यापुरता असतो, आमदार राज्याचा असतो, मंत्री एका जिल्ह्याचा नसतो, मंत्री राज्याचा असतो. आणि ज्या वेळेला तुम्ही एखाद्या महत्वाच्या पदावर बसता त्यावेळेला तुम्हाला राज्यभर फिरावं लागतं, राज्याचे प्रश्न सोडवावे लागतात. मी 15 वर्ष मंत्री राहिलो, 5 वर्ष विधानसभेचा अध्यक्ष राहिलो, सुरुवातीला शिक्षण मंत्री झालो. विजेचा प्रश्न ज्यावेळेला गंभीर झाला त्यावेळेला मला पक्षाने बोलवून सांगितलं की तुम्ही आता वीज खात्याची जबाबदारी घ्या. मुंबईवर बॉम्ब हल्ला झाला, अतिरेक्यांचा हल्ला झाला, त्यावेळेचे गृहमंत्री RR Patil आबांना राजीनामा त्यांनी स्वतःहून दिला. जयंत पाटील राज्याचे गृहमंत्री झाले आणि जयंत पाटलांचं अर्थमंत्रीपद सांभाळायचा मला सांगितलं.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक MB Sakore, संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 7387045943, 9767068125. सहसंपादक संजय साकोरे, 9850625532.